नवी मुंबई येथे उरण नेरुळ लोकलमध्ये महिलेची प्रसूती, आई आणि बाळ सुखरूप असल्याची रेल्वे पोलिसांची माहिती. उरण नेरुळ रेल्वे मार्गावर चालत्या लोकलमध्ये एका महिलेची प्रसूती झाल्याची घटना नुकतीच समोर आली. जाकीय मोहम्मद सय्यद असे या महिलेचं नाव असून सदर महिला उरणवरून नेरुळला मनपा रुग्णालयात बाळंतपणासाठी जात होती. बामणडोंगरी रेल्वे स्थानक येताच सदर महिलेची प्रसूती झाली. लोकल ट्रेनच्या पुरुष डब्यात महिलेने बाळाला जन्म दिला. यावेळी शेजारील महिला डब्यातून काही महिलांना मदतीसाठी बोलावण्यात आलं. या घटनेची माहिती मोटरमनने रेल्वे पोलिसांना देताच नेरुळ रेल्वे स्थानकात रेल्वे महिला पोलिसांसह ॲम्ब्युलन्स तयार ठेवण्यात आली होती. या महिलेला आणि नवजात बाळाला तत्काळ नेरुळच्या मीनाताई ठाकरे रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून दोघांची प्रकृती उत्तम असल्याची माहिती रेल्वे पोलिसांनी दिली आहे.
अ, नेरुळ रेल्वे स्टेशनला अम, आपले जे जे आर पी ड्युटीला होते नाईट ड्युटीचा police constable Jadhav, buckle number एकशे नऊशे एकोणीस आणि महिला कर्मचारी होत्या आपल्या कोळेकर, डब्ल्यू पी सी कोळेकर, ह्या तिथं ड्युटीला होत्या. नेरुळ उरणहून गाडी आली, सकाळी उरण नेरुळ गाडी आली, ती साडेआठ वाजता नेरुळला आलेली होती. पाचव्या डब्यामध्ये महिला त्या उरणहून बसलेल्या होत्या. जाकिया महबूब सय्यद, वय पंचवीस वर्ष, त्यांना पोटामध्ये थोडा वेदना होऊ लागल्या. तर कॉल आला, आपले ड्युटी कर्मचाऱ्यांनी ड तात्काळ तो कॉल अटेंड करून ड डबा कोच जो आहे अटेंड केला, त्यांना घेतलं. पण त्यांना डिलिव्हरीसारखं डिलिव्हरी होणार होत्या, त्यांना त्रास होत होता. तात्काळ ॲम्ब्युलन्स वगैरे बोलून त्यांनी आपल्या अंमलदारनं मीनाताई ठाकरे हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्या तिथं नेरूळच्या, आणि त्या बाळाला तिथं त्यांची सुखरूप डिलिव्हरी वगैरे झाली. बाळ बी सुदृढ होत होतं. आणि वेळेच आपण नागरिकांना, रेल्वे प्रवाशांना मदत केलेली आहे आपल्या स्टाफना हे दिलेली त्यांना असं आहे. त्याच्याबरोबर आर पी एफचे बी कर्मचारी होते, आपले एक महिला कर्मचारी त्यांच्या तिथं, त्यांनी देखील मदत केलेली आहे.
महिला कुठे जात होती आणि?
सदरची महिला ही उरणहून नेरूळला येत होत्या. त्यांनी काय बाकीचं सांगितलं नव्हतं, पण दवाखान्यात वगैरे येत असणार आहेत, कारण एवढं हे असेल तर. परंतु मध्येच त्यांना तसा वेदना होऊ लागल्या, त्या जाणवल्यामुळं आपण आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार आपले कर्मचारी तात्काळ तिथे गेले आणि त्यांनी त्यांना मदत केली पटकन.